नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. सायली आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज समोर आल्यानंतर चिडलेल्या सुभेदार कुटुंबाने अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचा घाट घातला आहे. प्रिया ही तन्वी असल्याचा समज सुभेदारांचा आहे. त्यामुळे काहीही करून अर्जुन आणि प्रियाचं लग्न व्हावं यासाठी सुभेदार कुटुंब प्रयत्न करत आहेत. तर सायली तसं होऊ नये म्हणून प्रयत्नशील आहे. मालिकेत इतके ट्विस्ट आणि टर्न्स चालू असताना प्रियाचा खोटेपणा कधी समोर येणार अशी विचारणा प्रेक्षक वर्गाकडून होते. याबाबत मालिकेचे दिग्दर्शक सचिन गोखले यांनी महत्त्वाची हिंट इन्स्टाग्रामवर दिली. ते काय म्हणाले जाणून घेऊया. काही दिवसांपूर्वी ठरलं तर मग मालिकेने सातशे भाग पूर्ण झाले. यानिमित्त एक इन्स्टाग्राम लाईव्ह घेण्यात आली. यावेळी एका चाहतीने सायलीच खरी तन्वी असल्याचे सत्य कधी समोर येणार असा प्रश्न विचारला. त्यावर सचिन यांनी लवकरच खरी तन्वी कोण असल्याचं सत्य बाहेर येणार आहे. ते मालिकेत कोणत्या व्यक्तीला समजणार हे तुम्हाला आधीच कळेल असं उत्तर दिलं. त्यामुळे आता प्रेक्षक मालिकेतील हा नवीन ट्विस्ट पाहण्यासाठी उत्सुक आहे. मालिकेच्या सुरुवातीला प्रिया तन्वी असल्याचं नाटक करून रविराजच्या घरात घुसते. त्यातच पूर्णाजीने अर्जुन आणि तन्वी लहान असताना त्यांचं मोठं झाल्यावर लग्न लावून देण्याचं वचन दिलं असतं. हे तिला समजल्यावर ती सुभेदारांची सून होण्याचं स्वप्न बघत असते. तेव्हा सायली आणि अर्जुनचं लग्न झाल्यामुळे तिचा प्लॅन फसतो. सायली आणि अर्जुनचं लग्न कसं होणार, सायली प्रियाचा पर्दाफाश कसा करणार हे येत्या भागामध्ये पाहायला मिळेल.